भुसावळ येथे आंतरराष्ट्रीय योगा दिन उत्साहात साजरा भुसावळ येथील सेंट्रल रेल्वे स्टेडियमवर जागतिक योगा दिन उत्साहात संपन्न झाला योगा दिनाचा कार्यक्रम हा क्रीडा मंत्रालय व रेल्वे मंत्रालयातर्फे आयोजित करण्यात आला होता याप्रसंगी केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षाताई खडसे राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन व डीआरए पांडे व इतर मान्यवर उपस्थित होते सदर योगामध्ये तीन हजार लोकांनी भाग घेतला होता यात महिलांचा सुद्धा समावेश होता या प्रसंगी रक्षाताई यांनी सांगितले की देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी योगाचे महत्व जगभरापर्यंत पोहोचविले आहे प्रत्येकाने योगा करणे आवश्यक आहे एवढे संजय सावकारे यांनी सांगितले की शारीरिक व्याधी दूर करण्यासाठी योगा आवश्यक आहे याप्रसंगी गिरीश भाऊ महाजन यांनी सुद्धा योगाचे महत्व नागरिकांना पाठवून दिले आवाज जनतेचा न्यूजसाठी कलिम पायलट भुसा राष्ट्र त्या राष्ट्रीय पक्षाच्या कार्यावर लक्ष केंद्रित करते व शहरी आणि ग्रामीण जनता पाठवीत तसेच सेफारगा आणि समालो उत्तारीने काय सांगणार आज जागतिक योग दिवस आहे देशभरामध्ये सर्वात आधी राष्ट्रीय इंटरनॅशनल योगा डे च्या निमित्ताने मी सगळ्या देशवासियांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा देते योगा डेच्या निमित्ताने आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी ह्या योगाचा संदेश संपूर्ण जगभराला दिला आणि आंतरराष्ट्रीय योगा दिवस म्हणून एकवीस जून आपण दरवर्षी साजरा करत असतो आणि ह्या वर्षीसुद्धा संपूर्ण जगामध्ये आज योग दिवस साजरा होतो आहे आपल्या देशामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात योग दिवस साजरा होतो आहे शाळांमध्ये आहे कॉलेजेसमध्ये होतो आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मला भुसावा सेंटर देण्यात आलं होतं आणि इथे आपण क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून आणि रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून आज इकडे जवळपास तीन ते चार हजार लोकांचा योगाचा कार्यक्रम इथे आयोजित का केलेला होता त्यासाठी आपल्या राज्याचे मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन तसेच भुसावळचे आमदार आणि राज्याचे मंत्री आदरणीय संजीव सावकरे इथल्या डी आर एम मॅडम कलेक्टर साहेब सर्व इथे अधिकारी असतील सगळे भुसावात लोक असतील आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत आणि योग दिवस हा आपण फक्त एक दिवस न साजरा करता म्हणजे योग रोज केला पाहिजे कारण की आपल्या आरोग्यासाठी हे अत्यंत गरजेचं आहे सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आज अतिशय महत्वाचा दिवस आहे एक योगा एक एकता मोदींनी दिली आहे आणि जररोज आपण सगळ्यांनी योगा केला पाहिजे आपल्या मानसिक संतुलनासाठी शारीरिक संतुलनासाठी हा योगा अतिशय आवश्यक आहे म्हणून मोदीजींनी आता प्रचार प्रसार देशभर नाही जगभर केलेला आहे संपूर्ण जगामध्ये आपण आज निमित्ताने रोज योगा केला जातो आहे पण दररोज योगा म्हणजे जवळजवळ एकशे ऐंशीच्या अमर देशांमध्ये हा योगा करून पोहोचलेला आहे स्वास्थ्य जर चांगलं ठेवायचं असेल कारण खरंच मानसिक स्वास्थ्य जर चांगलं ठेवायचं असेल योगा करणं हे अतिशय आवश्यक आहे हा संदेशसुद्धा मोदींनी याकडे केलेला आहे म्हणून मी सर्वांना आवाहन करेन की आपण दररोज थोडा वेळ काढून सकाळी योगा हा केलाच पाहिजे आपली शरीर चांगली ठेवली पाहिजे खानपान चांगलं ठेवलं पाहिजे मोदींनी ज्याप्रमाणे आवाहन केलेलं आहे पण त्यांचा मोदींचा भर हा योग पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जगाला दिलेली मोठी भेट आहे त्याच्या माध्यमातून आजचं जे युग आहे हे सगळं धकाधकीचं जीवन कॉम्पिटिशनचं सगळं जग आहे या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये लोकांना स्वतःसाठी स्वास लक्ष द्यायला वेळ मिळत नाही आता पाहतोय आपण की युद्धजन्य परिस्थिती आहे हे सगळी लोकं तणावाच्या खाली असतात अशा तणावाच्या परिस्थितीमध्ये जर स्वतःला थोडासा रिलीफ द्यायचा असेल स्वतःच्या मायनास थोडासा रिलीफ द्यायचा असेल तर योगासारखा दुसरा पर्याय नाही आहे हे मोदी त्यांनी जगाला दाखवून दिलेलं आहे आणि स्वतःच्या उदाहरणावरनं त्यांनी जो व्यक्ती अठरा अठरा तास काम करतो त्याचं अठरा ता तास काम करण्यामागचं जे रहस्य आहे ते त्यांनी जगाला दाखवलं आहे की मी योगा करतो तुम्ही योगा करा तुम्ही फिट अँड फाईन राहा आणि जगासाठी काम करू शकता